मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरच्या अशोकनगर सावरकर नगर परिसरामध्ये नाशिक महानगरपालिका निवडणुकीमध्ये रंगणार मराठ्यांची मराठ्यांशी झुंज. भारतीय संविधानानुसार आपण किती सर्व धर्मभाव हे तत्व मानत असलो तरी कोणत्याही निवडणुकीमध्ये जात हा फॅक्टर उमेदवारीच्या केंद्रस्थानी असतो. बहुतेक राजकीय पक्ष उमेदवारी देताना जात हा फॅक्टर विचारात घेत असतात. सातपूरच्या अशोकनगर, सावरकर नगर, पिंपळगाव बहुला, राज्य कर्मचारी वसाहत, जाधव संकुल परिसर या भागात एका पक्षाने एकाच प्रभागामध्ये मराठा बटालियनची घाऊक भरती केली. त्यामुळे मराठा आरक्षणासाठी एक मराठा लाख मराठा अशी घोषणा देणारे इच्छुक मराठा उमेदवार एकमेकांविरुद्ध लढण्यासाठी गुडघ्याला बाशिंग बांधून आता सज्ज झाले आहेत. अजून राज्य कर्मचारी वसाहत, जाधव संकुल, सावरकर नगर या परिसराची नवीन प्रभाग रचना येणार आहे, नवीन प्रभाग क्रमांक येणार आहे. मात्र आतापासून प्रचाराची जोरदार पूर्वतयारी सुरू आहे. या निवडणुकीमध्ये अशोकनगर, सावरकर नगर, जाधव संकुल या प्रभागामध्ये मराठ्यांची मराठ्यांशी झुंज पाहायला मिळणार आहे. सन 2017च्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये त्यावेळच्या प्रभाग क्रमांक 10मध्ये 4 सदस्यांच्या प्रभागामध्ये शशिकांत जाधव आणि सौ पल्लवी स्वप्नील पाटील हे दोन मराठा उमेदवार विजयी झाले होते. विधानसभा निवडणूक झाल्यानंतर भरतीची लाट आली आणि या लाटेत इतर पक्षातील अनेक इच्छुक उमेदवारांनी भाजपमध्ये प्रवेश केला. विशेष म्हणजे या प्रवेशामध्ये अशोकनगर, सावरकरनगर आणि परिसरातील मराठा समाजाच्या इच्छुकांची संख्या 90%च्या वर आहे. त्यामुळे एक मराठा लाख मराठा अशी घोषणा करणाऱ्या मराठा समाजाच्या उमेदवारांची एकमेकाशी झुंज लागणार आहे. अशोकनगर, जाधव संकुल, राज्य कर्मचारी वसाहत, पिंपळगाव बहुला, सावरकर नगर, लाहोटीनगर आणि परिसरामध्ये कोण आहे ते इच्छुक उमेदवार, चला बघूया. माजी नगरसेवक शशिकांत हरिभाऊ जाधव, माजी नगरसेविका पल्लवी स्वप्नील पाटील, माजी नगरसेवक नंदुशेठ जाधव, माजी नगरसेविका सौ रेखा नंदू जाधव, भाजपचे प्रदेश सदस्य रामहरी संभेराव, भाजपचे सदस्य समाधान देवरे, भाजपच्या सदस्या सौ वैशाली समाधान देवरे, भाजपच्या मंडल महिला उपाध्यक्षा सौ कल्पना किरण पाटोळे, भाजपचे नाशिक शहर सदस्य CA Manoj Tambe, Bhajap महिला मोर्चा सातपूर विभागीय अध्यक्षा सौ जान्हवी मनोज तांबे, भाजपचे सदस्य श्रावण उर्फ शरद शिंदे, भाजपच्या सदस्या सौ उषा श्रावण शिंदे.
शिवसेनेतर्फे श्री जे. एस. सावळे, शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष सचिन आबा गांगुर्डे पाटील, शिवसेनेचे उपमहानगर संघटक किशोर निकम, भारतीय जनता पक्षाचे सदस्य श्री बाळासाहेब जाधव, भारतीय जनता पक्षाच्या सदस्या सौ सरला बाळासाहेब जाधव, शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे श्री रवींद्र देवरे, शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या सौ रोहिणी रवींद्र देवरे, भाजपा सदस्य राजू पाटील, शिवसेनेतर्फे श्री सुदाम भावले, शिवसेनेतर्फे श्री अनिल भावले, पिंपळगाव बाहुला येथील युवा कार्यकर्ते कपिल भावले, पिंपळगाव बाहुला येथील युवा कार्यकर्ते विशाल भावले, मागील पंचवार्षिक निवडणूक लढलेले मनसेचे सोपान शहाणे. याशिवाय मित्रांनो, सन्मानकडे आणखी 5 ते 6 नावे मराठा समाजाच्या इच्छुक उमेदवारांची आहेत, मात्र सन्मानपर्यंत न पोहोचल्यामुळे आम्ही परस्पर त्यांची नावे देऊ शकत नाहीत. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.